एक एक शब्द यायला लागलाय, लय बोलायचंय त्याला. तो आम्हाला स्ट्रीट डॉग म्हणला. धनगर समाजाच्या मेंढपाळाच्या एका पोराला कुत्र्याची उपमा देणारा हा हरामखोर आमदार. अरे तुला मत किती दिली आम्ही?
कोण आमदार आहेत, नाव सांगा.
अरे तो काय कुठला विजय पंडित. आता आमचा विद्रोह आहे. अरे बाद झालं तुमचं आता नाव घेणं, तुमच्या समोर हुजरेगिरी करणं. अरे साल्यानो, आमच्या मतावर तुम्ही आमचं आरक्षण घालवलं. आता आम्ही शिव्या नव, आमच्या जर शिव्या चालू झाल्या तर तुमच्या त्या 28.5 किलो त्या बांडगुळाला सांगा, आमच्या जर शिव्या चालू झाल्या ना अंगावर कपडे राहणार नाहीत तुमच्या. हा विद्रोह आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळायचा मुख्यमंत्र्यांनी. आता आमचा काय राग आहे आणि आमचं काय आता तांडव आहे हे आता तुम्हाला दिसेल.
कायदा.
म्हणजे हा जो विद्रोह आहे हा सरकारच्या विरोधात आहे की जरांगे पाटलाच्या विरोधात?
अरे जरांगे पाटलाच्या सांगण्यावरनं सरकारनं GR काढला ना. आम्ही आता सरकार, जरांगे आमदार हा जगन्नाथाचा रथ आहे. परत एकदा सांगतो, इथं सका पाटलाचा पराभव जॉर्ज फर्नांडिसनं केलाय, इंदिरा गांधीचा पराभव केलाय. एकदा जर बहुजन एकवटला माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला, तर तुमचं पळता भुई थोडी नाही केले तर नाव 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 लावणार नाही नाव.
आता जे काय आहे हे आपल्याला गेवराई तालुक्यातील सुजाण आमच्या नागरिकांना, मतदार मायबाप जनतेला हे लक्षात आलं आहे. ही जी काही प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती कशा पद्धतीनं ह्याचं एक दुष्कृत्य चालू आहे. समाजासमाजामध्ये तेढ बुद्धिभेद निर्माण करण्याचा प्रयत्न कुणाकडनं तरी सुपारी घेऊन ही प्रवृत्ती करतीये. कारण तुम्ही बघा, ज्या ज्या वेळेस ही व्यक्ती या आपल्या भागामध्ये गावामध्ये येते तेव्हा कुठलं विधायक असं काम किंवा विधायक एखादं कार्य घेऊन हे येत नाही, तर समाज कसा अशांत होईल आणि कसा हा भाग, हा तालुका याच्यामध्ये अजून विष कालवता येईल, समाजामध्ये तेढ निर्माण करता येईल, अशा पद्धतीचं एक जे काय आहे विचार घेऊन, चुकीचे विचार घेऊन ही प्रवृत्ती या ठिकाणी येते. हे लोक जर का एखादं विधायक गोष्ट घेऊन आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या भागामध्ये आले असते तर निश्चितपणानं मी त्यांचं स्वागत केलं असतं. परंतु ही प्रवृत्ती ज्या पद्धतीनं या आपल्या भागामध्ये, गावामध्ये येऊन नुसतं शिव्या देणे, दंड ठोपटणे, हे जे काय करतंय हे षडयंत्र आपल्या भागातील लोकांना कळलेला आहे. याला कुठंही बळी न पडता आपल्या भागातील लोक अशा प्रवृत्तीला कसं सामोरं जायचं ते त्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. हे पूर्ण कुणीतरी रिचार्ज करायचं प्रिपेड अशा पद्धतीनं या व्यक्तीचं काम चालू आहे. मला पहिल्यांदा असं वाटलं होतं की हे प्रिपेड कसं असतं, प्रिपेड मला वाटतं एक दिवसाचं सुद्धा असतं आणि त्या ठिकाणी 10 दिवसाचं सुद्धा असतं, 15 दिवसाचं सुद्धा असतं त्या ठिकाणी आणि वर्षाचं सुद्धा असतं. तर मला पहिले जे काय आहे असं वाटलं की ह्याला रिचार्ज जे केलेलं आहे ते फक्त 15 दिवसाचं केलं आहे, परंतु मला आता लक्षात आलं आहे की ह्याला या बाजारू श्वानाला एक वर्षाचं रिचार्ज याला केलं आहे. मला आता त्याचा शोध लावावा लागेल, त्याचा सोक्षमोक्ष लावावा लागेल की ह्याला रिचार्ज कोण करतंय आणि हा प्रीपेडवर चालणार आहे. म्हणून या जास्ती ह्याच्याबद्दल बोलण्यात मला कुठंही इंटरेस्ट नाही.
आपण त्याला स्ट्रीट डॉग म्हणल्यानंतर त्याने आपल्याला चावा घेईल असं काल विधान केलं.
हे बघा, मी आता ह्याच्यावर जास्तीचं आज आपण एका विधायक कार्यासाठी आलो आहे. माझ्या बंजारा बांधवांना जे काही आहे हैदराबाद गॅजेटियरप्रमाणे त्यांना ST प्रवर्गामध्ये सहभागी करून घ्यावं ही एक चांगली संधी आली आहे. त्याला मी पाठिंबा दर्शवण्यासाठी आमच्या बंजारा बांधवांना या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपण ह्या असे प्रश्न विचारून मला वाटतं, मला ते चुकीचं वाटतं, तरीसुद्धा आपण जे म्हणताय की ती व्यक्ती म्हणली की काय मला स्ट्रीट डॉग म्हणले, कुत्रा म्हणले, पण मी खंडेरायाचा श्वान आहे. अरे बाबा, खंडेरायाचं श्वान जे काय असतं ते एक जातीवंत असतं. ते अशा पद्धतीनं जे काय आहे पिसाळलेलं श्वान हे खंडेरायांचं नसतं. तू तिकडं जातीकडं आणि त्या खंडेराया आमच्या गावाकडं, माझ्या गावाकडं आम्ही दैठणला जात असताना त्या खंडेरायाला नतमस्तक झाल्याशिवाय आम्ही जातही नाहीत आणि येतही नाहीत. त्याच्यामुळं तू आम्हाला नको सांगू, ते जाती पंथाकडं जातीवादाकडं नेऊ नको. मला 18 पगड जातीनं मला निवडून आणलेला आहे. मला जे काही आहे आमच्या मराठा समाज असू द्या, धनगर बांधव असू द्या, आमचा बंजारा बांधव असू द्या, माळी बांधव असू द्या, लोहार असू द्या, सुतार असू द्या, कुंभार असू द्या, इतर सर्व 18 पगड जाती जे काय आहेत त्यांनी मला, मुस्लिम बांधव असू द्या, त्यांनी मला निवडून आणलेलं आहे. ते विषय तिकडे नेऊ नये. मी त्या प्रवृत्ती व्यक्तीबद्दल बोलतोय. माझं धनगर बांधव, वंजारा बांधव, OBC बांधवांना हात जोडून माझी नतमस्तक होऊन विनंती आहे, मी OBCच्या विरोधात काहीतरी बोलतोय म्हणून दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न ही जी काही आहे प्रवृत्ती करते, याला कुठेही बळी पडू नका. मी तुमच्यासमोर तर कधी नतमस्तक आहे ना, आमच्या धनगर बांधवासमोर, वंजारी बांधवासमोर, सगळ्या ओबीसी बांधवासमोर कधी बी नतमस्तक. पण हे जे काही आहे स्ट्रीट डॉग, बाजारू श्वान, याचा पायबंद आता मला करण्याची गरज नाही. आणि उगाच्या उगं खंडेरायाचं नाव घेऊन त्याचा समोर असणारा जे श्वान ते जातीवंत आहे. मी ह्याला जे काही आहे स्ट्रीट डॉग म्हणलेलो आहे, स्ट्रीट डॉग. आणि आता हा जो काही आहे पिसाळलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने तशा पद्धतीचे निर्देश दिलेत, हे जे काही स्ट्रीट डॉग आहेत यांचा पायबंद करा, ह्याची राजकीय सामाजिक कशी नसबंदी करायची ते मी आता इथून पुढं करतो. मला ह्याच्यात वेळ घालवा.
आज तुमच्याकडे बंजारा बांधव आलेला आहे, काय मागणी होती तुमची आणि आपण काय पत्र दिलंय?
बंजारा बांधवांची मागणी जे काही आहे, जे काही मराठा आरक्षणासाठी जे हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं, महायुती सरकारनं हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला आणि ते गॅजेटियर आज जे काही आहे लागू झालेलं आहे, ते बंजारा बांधवांच्या पत्त्यावर पडले असं त्या ठिकाणी आमच्या सगळ्या बंजारा बांधवासहित माझं त्या ठिकाणी एक मला त्या ठिकाणी तशा पद्धतीचं वाटतंय. कारण बंजारा बांधव जे काही आहे हैदराबाद गॅजेटियरमध्ये जी बंजारा बांधवांच्या समोर समाजाच्या बाबतीत जे काही नोंद आहे ती जर का लागू केली तर बंजारा बांधव आमचा ST प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी शेड्यूल ट्राईबमध्ये सहभागी होईल आणि तीच मागणी आमच्या बंजारा बांधवासहित माझी आहे आणि त्याच्या पाठिंब्याचं पत्र मी आमच्या सगळ्या बंजारा बांधवांना या ठिकाणी दिलंय. आणि पाठिंब्याचं पत्र देऊनच थांबणार नाही तर राज्याच्या सभागृहामध्ये येणाऱ्या डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला जे काय आहे हा प्रश्न त्या सभागृहामध्ये इतर आमदारांना माझ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन मी लावून धरणार आहे.